क्या काम है यार, मर गए.
हीच गुफा आतमध्ये, त्याच्यातली लाईट लागणार मला आता. तर हे बघा, आता आपण त्या ऐतिहासिक जागेमध्ये इलेले आहोत. म्हणजे रामायणातील नुसती ऐतिहासिक नाही तर आपल्या पौराणिक. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपली जी सिरीज चालू आहे 1200 किलोमीटर ट्रॅव्हल्स, तर ती मधी थांबूची लागलेली, कारण आपल्या महादेवांची महाशिवरात्र यात्रा होती, तर ती चालू होती. त्याची पण व्हिडिओज खूप भारी आहेत. तुम्ही जर बघितलं नसाल, देवांची एकामेकाक भेट, देव जे काय भेटतात आणि जे काय अविस्मरणीय क्षण होते ते सगळे आपण तुमच्यासाठी कॅप्चर केले. जर ते कोणी अजून बघले नसतील तर आपल्या चॅनलवर आहात, कुणकेश्वरची सिरीज तुम्ही बघू शकता. तर आता ही सिरीज आपण मध्ये थांबवलेली दोन व्हिडिओ टाकून, एक प्रवासाची व्हिडिओ टाकलेली आणि दुसरी टाकलेली आपण तुंगभद्रा नदीमध्ये जी कोरॅकल राईड केली तर ती व्हिडिओ टाकलेली. ती जर व्हिडिओ बघितली नसेल तर त्याचा थंबनेल या बघा, या चेक करा. आणि त्याचे लिंक आता मी सगळे लाईनीत तुमका खाली देतले, तुमका डिस्क्रिप्शनमध्ये सगळे लिंक मिळतले. जर खंयची व्हिडिओ तुमका चुकली असेल तर तुम्ही त्या लिंक टच करून ती व्हिडिओ बघू शकता. तर आज आपण अशा एका ठिकाणी जातो, एवढ्या महत्त्वाच्या ठिकाणी जातो, म्हणजे रामायणात त्या ठिकाणासाठी खूप महत्त्वाचं स्थान आहे. तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत, ती म्हणजे Sugriv cave. तर तुमका बऱ्याच जणांका ज्यांका रामायण माहिती आहे त्यांका माहिती असतला की बाली सुग्रीव का मारणार होतो, त्याच्यामुळे सुग्रीव एका ऋष्यमुख पर्वतावर लपलेला. त्या ऋष्यमुख पर्वतावर ही गुफा असा आणि ऋष्यमुख पर्वतावर कशाक लपले तर ऋष्यमुख पर्वतावर बाली पाऊल ठेवू शकत नव्हतं, कारण बालीक शाप दिलेलं होतं की तू जर याच्यावर पाऊल ठेवलंस तर तू जळून खाक होशील म्हणून. तर त्याच्यामुळे त्या स्वतःच्या संरक्षणासाठी सुग्रीव ह्याच्यावर थांबलेलो ऋष्यमुख पर्वतावर. तर ती जी गुफा थंय रामस्वारीनी येऊन ते खंय भेटतात आणि थंय जी मीटिंग होता की बालिक कसा मारायचा, परत सीता मातेक आणूक खंय कसा जायचा, ती जी सगळी प्लॅनिंग आहे ती हय झाली. ती काय कसा झाला सगळा तुमका या व्हिडिओत मिळतेल. आणि एवढा भारी लोकेशन हा मित्रांनो, एक नंबर. आणि तुम्ही ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या सगळ्यांका समजात की नक्की ती गुफा खया. तुम्ही जर हम्पीक जात असता तुमका खंय खंय फिराक हव्या हे आपण सांगतले. असेच भरपूर स्पॉट आहेत, म्हणजे महत्त्वाचे स्पॉट आहेत ते आपण कव्हर केलेले आहेत तुमच्यासाठी. चला तर तुमचं जास्त वेळ नाही घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करताय. पार्किंगमध्ये आपण गाडी लावली आहे या साईड काय बघा. तर आपण आता ऑटो करणार ऑटो करून जातला, तुमका दाखवतो काय काय दाखवचं आता, कारण तकडे कसे गाडी जात जात नाही म्हणतात, पण कसं आपले गाईड होयच होतो.
सर अभी जो हम गणेश.
तर हे बघा, ये हमारे साथ है. आपका नाम क्या? गणेश. आपका एक इस पर एक नंबर बोल दो.
Phone number 63 66 79 46 15.
हाँ, 63 66 79 46 15.
अभी हम जो जा रहे हैं सुग्रीव का गुफा, पहले पहले उधर जाएंगे, वो देखने के बाद उधर से बोट से सब सुग्रीव का गुफा सब टेम्पल दिखाते हैं.
हाँ हाँ, पहले उधर जाते हैं. हाँ,
देखने के बाद वो होने के बाद नरसिम्हा मंदिर शिवलिंग दिखाकर तुम इधर छोड़ देगा, बाद में तुम सनसेट देख सकते हैं.
ओके, बाद में हम इधर घूमते. ओके, एक मिनट. हाँ, श्रावणीचा काहीतरी राहुला. श्रावणी, टेकची बॅग घे ना. बरं आलं उघडलंस. टेकची बॅग घे. तर तुम्ही जर हम्पी घेत असले तुमका हे स्पॉट बघूचे असते, जो तुमका फोन नंबर दिला यांका कॉल करा, यांची ऑटो तुमका सगळीकडे फिरवतले. काची तिकडच्या बंद आहेत. ते बघा, आपण आता मस्तपैकी ऑटोमध्ये बसलोय आणि आता आपण पहिले जात आहोत सुग्रीव गुफामध्ये. आणि सुग्रीव गुफा आपला एक जरा एक मेन पॉईंट हा तो बघूचो, कारण थंयच पहिल्यांदा श्रीराम सॉरी लक्ष्मण सॉरी सुग्रीवांका भेटलेले. जेव्हा ते सीताक शोधूक येत होते, सीता आईक शोधूक येत होते, तेव्हा ते थंय जाऊन पहिल्यांदा थंय त्यांची भेट झाली सुग्रीवशी. कारण ते पहिले शबरी च्या गुफेत गेलेले आणि शबरीन सांगितलेलं त्यांका की तुम्ही थंय जावा आणि सुग्रीवांची भेट घ्या, तुमका थंय ना अजून पुढे हे मिळतील शोधूचे. तर बघू शकता, त्या सगळं आपण बघतलाव. जबरदस्त असा हा हा आता विरूपाक्ष मंदिर असतं. तर आपल्या रामायणामध्ये खूप महत्त्वाचा ह्या हा सुग्रीवच्या संदर्भात. आता सुग्रीव जेव्हा बालीशी युद्ध झाला, याचा पार्किंग सगळी आतमध्ये सोडत नाही. आणि हय तुम्ही येत असता तुमका ऑटो करूचेच लागते, तुमची पर्सनल गाडी हो आज जाऊ शकत नाही, कारण यांचा पण कसा पर्यटनावरच असल्यामुळे त्याच्यामुळे यांका पण रोजगार निर्मितीसाठी तयार करूचं लागतं. आणि हे असा विरूपाक्ष मंदिर ह्याचा आपण हा नंतर बघतो, लय भारी हा. हा, तर मी तुमका काय सांगत होतोय, रामायणामध्ये सुग्रीव तुमका सुग्रीव आणि बाली हे दोन भावभाव होते. आणि जेव्हा बाली सुग्रीवाक मारूक जात होतो तेव्हा ते एक त्या डोंगरावर थांबले. त्या डोंगराचं नाव मी तुमका सांगतोय, पण त्या डोंगरावर बाली एंट्री करू शकत नव्हतो, कारण त्यांका शाप दिलेलो होतो, जर तुम्ही त्या डोंगरावर गेला तर तुम्ही जळून.
कारण त्यांका शाप होतो. एका ऋषींनी शाप दिलेला नी त्यांका.
हा, ऋष्यमुख पर्वत, ऋष्यमुख पर्वतावरती सुग्रीवची गुफा असा. ते म्हणजे माझं लक्ष विचलित होतं, एवढे भारी भारी नजारे आहेत, जबरदस्त असा.
मला एक सांग की तो राम
तर त्याच्यामुळे सुग्रीव फक्त त्या ऋष्यमुख पर्वतावर जी गुफा थंयच सेफ राहू शकत होते, त्याच्यामुळे बाकी खंयच दुसरे जाऊ शकत नव्हते. मग राम सॉरी त्यांका मदत करतात बालिक मारू. आणि ह्यो सगळा रामायण तुम्ही बघितलं असतं तुमका समजत, माका माहिती आहे कारण मी महाभारत आणि रामायण बघतच असतंय. तर त्याच्यामुळे ही गुफा बघणं खूप महत्त्वाचा होता. त्याच्यामुळे म्हटलं पहिला आपण आधी थंय जाऊया जिथे आपले आमचे दैवत राम स्वारी जिथे त्यांनी पाय ठेवलेला होत्या. ही जी भूमी हा ती रामस्वारींच्या पायांचो स्पर्श करून पुण्य झालेली भूमी असा. आता आम्ही हय इलाव, हय काहीतरी आता गाडी थांबतली आणि ह्याच्यानंतर पुढे बघूया. इधर से अभी किधर जाना है हमें?
अभी तो सुग्रीव का गुफा आएगा सर.
हा, तर मित्रांनो, आपण जे आता जातलो ना ते खंय जातलो माहिती आहे? सुग्रीव गुफा, जी मगासपासून मी तुमका स्टोरी सांगतो, ती सुग्रीव गुफा बघूसाठी आता आपण जातलो. तर ह्या साईडने चलत चलत जाऊचा. ही जी कोरॅकल राईड होती ती केली, मस्त वाटला, भारी होता. ये कौन सा मंदिर है इधर?
राम लक्ष्मण मंदिर.
राम लक्ष्मण मंदिर. तर ह्या राम लक्ष्मण मंदिर हा.
और जो ऊपर दिख रहा है ना सर, वो यंत्रोद्धारक.
हा, बरोबर. और ये मातंग हिल है, माल्यवंता?
Sir, Matanga hill sir.
Matang hill.
Matanga hill, not from this hill, from that way you will see that one.
हाँ. Okay okay. पैदल जाएगा तो कितना टाइम लगेगा?
Just for 5 minutes.
Okay. Run run. हा श्रावणी, एक नंबर आहे ना फोटो येता. तर हे बघा, ही जी आहे ना, या सगळा पाणी भरून ना रामस्वारींच्या पायाक येऊन टच होता, पण त्याच्या वरती कधी वाढत नाही पाणी.
भरता.
हा, पुरा भरता पुरा. ए, पुढे जाऊ नको.
युबू.
व्ह्यू व्ह्यू व्ह्यू.
हम्पीत आम्ही ना.
ह्या काय तर यांचा साडियो घालून, फॉरेनर मला साडियो घालून.
आणि आम्ही दिन
सीधे सीधे.
आम्ही लंडनला जाणार ना, अमेरिकेत.
लंडन अमेरिका गेलो की आम्ही श्रावणी साडी घालणार, आम्ही धोतर घालणार.
होऊ नको, पडलास ना.
हय, सगळे दगडच आहेत, समजलं ना. ही मातंग हिल आहे ना, पण सनसेट भारी दिसता.
हे वाली खूप पॉवरफुल होता रावणापेक्षा पण.
होय,
आमका वाटतं आम्ही हम्पीतच दमू. तर आमका वाटतं आम्ही हम्पीतच दमू.
हम्पीतच.
हम्पीत खरं म्हणजे आपण व्यवस्थित करू आवडी.
ते बघ दगड सगळे कोसळलेत खाली.
तुम्ही जर हय येतास तर ह्या काकांचो ह्या दादांचो नंबर तुमकां दिलेलो हा, तांकां कॉल करा. जे सगळे स्पॉट थंयसुले ते तुमकां दाखवतील. आणि सुग्रीव गुहा नक्की करा, कारण तो एक रामायणातील महत्त्वाचो जो टर्न म्हणतात, जंय रामस्वारी येवन सुग्रीवांका भेटतात आणि थंय ठरता की सीता मातेचो शोध खंयना घ्यायचो. आणि दुसरी गोष्ट, हनुमान स्वारी आणि रामस्वारींची पहिली भेट ही हयच होता. त्याच्यामुळे खूप रामायणामधला महत्त्वाचा ठिकाण आहे हा. आणि आपण सगळ्यांनी त्या बघूकच हव्या.
शॉर्टकट नाही कसं बांधले?
शॉर्टकट काय बाबू चाललो आता एक्सप्लोअर करू का? हो, ह्याचा काय चालला आता बसवारचा काय गो?
थांब पुढे.
हिंदू म्हणून जन्मा केलास तर हंपी नक्कीच बघू हव्या.
तिथून येतो.
इकडनं इकडनं
कुठं आहे सर? क्या काम है यार,
थांब मम्मी पुढे.
मग ये.
आणि तू दाखवत नाही.
ते बरोबर बोलले, आपल्याला 2-3 तास होईल.
हो, आकडी पण हय काय काय आता म्हणजे श्रावणी सगळा भाऊ गेलास तर किती दिवस होय? मग काय गोळीच मारीत चाललो. हीच गुफा आतमध्ये, त्याच्यातली लाईट लागणार मला आता. तर हे बघा, आता आपण त्या ऐतिहासिक जागेमध्ये इलेले आहोत. म्हणजे रामायणातील नुसती ऐतिहासिक नाही तर आपल्या पौराणिक जागेत इलेले आहोत, ज्या ठिकाणी राम सॉरी, सुग्रीव सॉरी, हनुमान सॉरी हे पहिल्यांदा भेट होता. सुग्रीव गुफेमध्ये आता आपण आलेलो आहोत. व्हिडिओ पॉज करा आणि ह्या वाचून घ्यावा. तर हे बघा, ही सुग्रीव गुफा आहे. तर आता आपण जातो. बाबू आता इथे आतमध्ये बघ, इथे इथे चल, इकडे बघ मागे माझ्याकडे, इकडे बघ माझ्याकडे, चल बघूया. तर ही बघा, खाली वाकून आपण जातोय. तुम्ही बघू शकता, हे बघा तुमच्यासाठी लाईट आणलेली आहे.
त्या साईडून येऊ.
तर ही तेव्हासाठी काहीतरी असतला. आणि जी मेन गुफा ती बघा ह्या साईड का असा. आणि ह्यो भाग ना आता असो बंद केलेलो असा. हय ही बघा, ही जी जागा हा हय ती मीटिंग झालेली, Ram sorry, Hanuman sorry, Sugriv sorry, Laxman sorry, पहिल्यांदा जी मीटिंग होता ती हय होता. तर बघू शकतास तुम्ही, ही जागा आहे, याच्यात 15-16 माणसं बसू शकतात एवढी जागा. आणि ही जागेक खूप महत्व. जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा बघा, तिकडे नाही जायलाय बाबू. तर हय ते ह्यो ऋष्यमूक पर्वत हा. ह्या पर्वतावर बालिक येण्याक एंट्री नव्हती, येऊ शकत नव्हतो. इलो तर तो जळून खाक होणार. श्रावणी इकडे बघा. तर हीच ती सुग्रीव गुफा आमका बघूची होती. खूप भारी वाटला बघून. हा ये, हा ये ये, काय नाही. आता स्वर त्या साईडने गेलाय, आम्ही दाखवतो आधी. मी नको नको तू, हा तू इकडनं जा आणि तिकडनं ये. थांब आधी त्यांचं होऊन दे. <laughs> आणि हा तिकडनं गेला आणि इकडून आला बघा. <laughs> तिथेच उभा राहा बाबू. हे बघा, हे मातंग हिल असा, सनसेट आणि सनराईज पॉइंट ह्योच असा. तर अभी उधर जाते ना
सर, वो सनसेट के लिए उधर नहीं है.
नाही. तर मित्रांनो हे बघा, हेका सीता सेरगू म्हणतात आणि हय हनुमान स्वारीना आंघोळ करीत होते. आणि जेव्हा रावण सीतामातेक घेऊन त्या पुष्पक विमानातनं वरना जायत होतो ना, तेव्हा ती सीतामातेंनी आपले जे आभूषण होते म्हणजे बांगडे बिंगडे काय होता ना, ता एका फडक्यात गुंडाळून वरना खाली टाकल्यानी आणि हय हनुमान स्वारींच्या ता हातामध्ये इला आणि त्यांनी मग ता सुग्रीवका दाखवल्यानी होता. मग त्यांका तेव्हा समजला नव्हता की कोण जाता कशामुळे. मग जेव्हा रामस्वारी हय येतात फिरत तेव्हा ते त्यांका ते आभूषण दाखवतात, तेव्हा मग रामस्वारींका समजता की हे सीतामातेचेच आभूषण आहे. त्याच्यामुळे ह्या तलाव ह्या दिसताना एका खूप महत्त्वाचं स्थान आहे. अरे बघा मस्तपैकी आता सुग्रीव गुफा आम्ही बघून इलाव, श्रावणी, मी आणि स्वर. एक नंबर एक्सपिरियन्स, एक नंबर पैसा वसूला ट्रिप. काय श्रावणी?
खूप भारी.
आणि जय जय रामस्वर गेले आणि थंय आमका जाणं म्हणजे आमका तर न आवडणार असं होणारच नाही.
खरोखर तुम्ही ना आता पुढचं अयोध्या असणार, अयोध्या.
पण मोबाईलमध्ये बघण्यापेक्षा तुम्ही डोळ्यांनी जेवढा कॅप्चर करताय ना तेवढा कॅप्चर करा, जबरदस्त.
भरून घ्या डोळ्यात, भरून घ्या दृश्य.
मोबाईलमध्ये सगळा कॅप्चर करता नाही येत. एक नंबर.
हंपी एक नंबर. आता फक्त सुरुवात आहे, उद्या बघा तुम्ही, उद्याची जी सकाळची सुरुवात होणार आहे ना आमची, कडक.
शार्प.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला, ह्यो व्हिडिओ हयच होतो, सुग्रीव गुफा दाखवचो.
जय श्रीराम.
सुग्रीव गुफेबद्दल बऱ्याचपैकी माहिती दिली आहे. आपण ड्रोन उडवलं नाही कारण हय कसा तसं उडूक नाही, परमिशन नाही.
परमिशन नाही.
ओके, हा राम लक्ष्मण मंदिर आहे. जेव्हा आपण सुग्रीव गुफेकडे जातो किंवा गुफेकडनं मागे येतो तेव्हा आपण दर्शन घेऊसाठी हय थांबू शकतास. तर बघूया, रामस्वारींचं दर्शन घेऊया. बांधकाम ह्या हे जे दगड आहेत ना मोठे, त्याच दगडांमधला बांधकाम हा. श्रावणी पण येता. जय श्रीराम. राम लक्ष्मण और सीता माता ना. ते बघा, राम सॉरी आहेत, लक्ष्मण सॉरी आणि सीता माता.
पाऊस घालून उपयोग नाही झाला.
चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय सद्गुरू, जय श्रीराम.
बाय, जय सद्गुरू.